नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया छान असा खमंग नाश्त्याचा एक प्रकार. कुरकुरीत असा इथं नाश्ता आपला तयार आहे. हे कुरकुरीत वडे नाश्त्याचे तयार आहेत. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया. तुम्हाला वाटत असेल हे मेदूवडे आहेत, पण हे मेदूवडे नाही, हे आपण मुरमुऱ्यापासून बनवलेले वडे आहेत. हे पहा, इथं दोन कप मी मुरमुरे घेतलेले आहेत किंवा चिरमुरे घेतलेले आहेत. छान स्वच्छ मी साफ करून घेतले मुरमुरे हे आणि दोन ते तीन पाण्याने आता हे आपण धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, दाखवते मी तुम्हाला. पाणी घ्यायचं आणि छान अशा हाताच्या साह्याने चोळून चोळून आपण धुवून घेऊया. धुवून घ्यायचं म्हणजे काय करायचं, आपण जसा भाताचा तांदूळ धुतो तशाच प्रकारे हे चिरमुरेही धु धुवून घ्यायचे. म्हणजे स्वच्छ असे हे चोळून घ्यायचे आणि हे पाणी काढून टाकायचं. अशा प्रकारे दोन पाण्याने धुवायचे आणि तिसऱ्या पाण्यामध्ये एक पाच मिनिट ठेवून द्यायचं आणि आपल्याला गाळून घ्यायचं आहे. दाखवते मी तुम्हाला. दोन पाण्याने मी धुवून घेतले. आता हे तिसरं पाणी आहे आणि या तिसऱ्या पाण्यामध्ये आपण एक पाच मिनिट हे चिरमुरे ठेवायचे आणि गाळणीच्या साह्याने गाळून घ्यायचे. फार छान चवीचा हा नाश्ता होतो, करून पहा तुम्ही. अगदी संध्याकाळचा स्नॅक्स म्हणा किंवा सकाळी नाश्ता मुलांच्या टिफिनला किंवा तुम्हाला जर चटपटीत काही खाऊसं वाटलं तर पटकन हे तुम्ही करू शकता. आता हे जे चिरमुरे आपण पाण्यामध्ये भिजत घातलेत हे काढून घेऊया. पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आणि हे चिरमुरे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. पाच मिनिट हे चिरमुरे छान भिजलेले आहेत आपले पाण्यामध्ये. एकदमही जास्ती भिजवून घ्यायचे नाहीत. एक तीन ते चार चार ते पाच मिनिट फक्त ठेवायचे आहेत पाण्यामध्ये आणि काढून घ्यायचे आहेत. हे पहा, छान असं हे पाणी आपण गाळून घेतलेलं आहे चिरमुऱ्याचं. आणि आता हे मिक्सरला घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि एक पल्स मोडवरती मिक्सर पुढे मागे फिरवत असे जाडसर आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं याच्यामध्ये. हे पहा, पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं याचं, अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे चिरमुऱ्यामध्ये. थोडंसं वरच्या साईडने आपण सगळं पाणी गाळून घेतलं. अगदी थोडंसं पाणी भांड्याला चिरमुरे चिकटू नाही म्हणून अगदी थोडंसं पाणी वरून घ्यायचं. चवीनुसार मीठ घ्यायचं आणि पल्स मोडवरती मिक्सर आपल्याला फिरवायचा आहे, याची पेस्ट करायची नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. मी दाखवलं हातावरती घेऊन तुम्हाला. जास्ती जाड नाही आणि जास्ती बारीकही ठेवायचं नाही, मीडियम साईजमध्ये हे चिरमुरे वाटून घ्यायचे मिक्सरला. दोन चमचे आपण गह चणा डाळीचं पीठ घ्यायचं, दोन चमचे रवा घ्यायचा आणि दोन चमचे बेसन तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे बारीक रवा घ्यायचा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि दोन कप आपण हे चिरमुरे घेतलेले आहेत. ही सगळी पिठं छान अशी एकत्र ह्या चिरमुऱ्यामध्ये मिक्स करून ठेवायचीत आपल्याला. हे पहा, एकसारखं हा संपूर्ण ही पिठं सगळी एकसारखी आपल्याला मिक्सरमध्ये सॉरी ही सगळी पिठं आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायची आहेत. हे पहा, छान चवीचा हा नाश्ता होतो, करून पहा तुम्ही. अगदी नाश्त्याचा आगळा वेगळा प्रकार आहे हा. लहान मुलं तर आवडीने खातातच, पण मोठ्या माणसांनाही नक्कीच हा आवडेल. हे पहा, छान असं हे मिक्स करून घेऊया आपण. आता याच्यामध्ये काही मसाले घेऊया. चिरलेली भरपूर सारी हिरवी कोथिंबीर घ्यायची चिरून आपल्याला. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्यात. मुलं खाणारे असतील तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा. एक पाव चमचा ओवा घ्यायचा आहे आपल्याला. चवीनुसार मीठ घ्यायचं. किसलेलं ओलं खोबरं एक दोन चमचे घेतलं आहे मी याच्यामध्ये. आणि हे आता एका साईडला एक पाच मिनिटासाठी झाकण लावून बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. ओलं खोबरं घेतलेलं आहे मी बारीक काप करून. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घेतले, अर्धा चमचा साखर घेतली, चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला, कोथिंबीर आणि कढीपत्ता घ्यायचा आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घ्यायचं आणि अगदी थोडंसं पाणी घेऊन आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर दोन पाकळ्या लसणाच्या घेतल्या तरी छान चटणी होते ही. थोडंसं पाणी घ्यायचं म्हणजे पाण्याने कसं व्यवस्थित हे बारीक होतं. हे पहा, अशा प्रकारे आपली ही चटणी तयार आहे. फार छान चवीची चटणी होते. शेंगदाण्यामुळे ह्याला छान टेक्स्चर येतं आणि दाटसर होते चटणी, चवीलाही छान लागते. आता हे पीठ आपण घेऊया, वडे करायला घेऊयात. हे पहा, छान असं पीठ हे मुरलेलं आहे. एक पाच ते सहा मिनिट आपण बाजूला ठेवलं. तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेला कांदाही याच्यामध्ये घ्या. मी कांदा घेतलेला नाही आहे, पण जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा कांदाही घ्या याच्यामध्ये. आता हाताला मी पाणी लावून घेतलं आहे. पाणी लावा किंवा तेल लावा आणि हे वडे अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. हे पहा, तळ हातावरती गोळा करून घ्यायचा आणि छान असं थापून घ्यायचं आणि मध्ये होल करायचं. होल केल्याने काय होतं, व्यवस्थित हे वडे सगळ्या बाजूने तळले जातात, कच्चे राहत नाहीत.
हे पहा, छान असा गोळा करून घ्यायचा. हातावरती आपल्याला तेल किंवा पाणी लावा आणि मग हे म्हणजे हाताला पीठ चिकटत नाही आपल्या. हे पहा, आणि जाड ठेवू नका, एकदम जाडसर करू नका हे वडे, थोडेसे मीडियम ठेवा, जास्ती जाड नाही आणि जास्ती पातळ नाही. आणि ह्या पहा, छान असं होल करायचं आहे आपल्याला. जरासा हा जाड झालेला आहे वडा, मी तोडून परत एकदा करते. हे पहा, पातळ करूया. पातळ वडे केल्याने व्यवस्थित छान कुरकुरीत तळले जातात, आतल्या बाजूने कच्चे राहत नाहीत. आणि अशा प्रकारे सगळे वडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये आपले दहा ते बारा वडे आरामशीर होतात. अगदी दोन माणसं दोन व्यक्तींसाठी हा नाश्ता छान पोटभरीचा होतो. लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा तुम्ही करू शकता. रात्रीचं हे सगळं मिश्रण करून फ्रीजमध्ये झाकून ठेवून द्या आणि सकाळी वडे तळून मुलांना टिफिनसाठी द्या. झटपट होणारा नाश्ता आहे. नाश्त्याचा प्रकार फार छान आहे हा. हा पहा, सगळे वडे एकदम करून ठेवूया आपण. तेल गरम करत ठेवलं होतं मी, तेल आपलं गरम झालंय का पाहूया. हे पहा, छान असं तेल तापलेलं आहे आपलं. आता सगळे वडे आपण करून ठेवलेले आहेत, ते वडे तळून घ्यायचे. गॅस मिडियम ठेवा आणि मिडियम गॅसवरती हे वडे छान असे खरपूस गोल्डन ब्राऊन कलरवरती तळून घ्यायचे आहेत. आहे की नाही नाश्त्याचा झटपट होणारा आणि छान असा आगळा वेगळा प्रकार. चिरमुऱ्याचे आपण तर भडंग नेहमी करतो, भेळ करतो किंवा वेगवेगळ्या प्रकारे चिरमुरे, पण अशा प्रकारे एकदा वडे करून पहा चिरमुऱ्याचे. अप्रतिम चवीचे हे वडे होतात, अगदी खुसखुशीत कुरकुरीत. लहान मुलं फार आवडीने खातात, त्याच्याबरोबर मोठी माणसंही आगळा वेगळा नाश्त्याचा प्रकार म्हणून नक्कीच आवडीने खातील. आणि त्याच्याबरोबर खोबऱ्याची चटणी अप्रतिम चवीची लागते. अगदी तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी सहित ह्याचा स्वाद घेऊ शकता. छान असे गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. बारा ते चौदा वडे आपले झालेले आहेत एवढ्या दोन कप चिरमुऱ्यामध्ये. हे पहा, आणि मीडियम गॅसवरती जेव्हा तुम्ही वडे तळून घेता छान खरपूस वडे तळले जातात, कच्चे राहत नाहीत. आणि जेवढे आपल्याला खरपूस असे गोल्डन ब्राऊन कलरवर तळता येतील तेवढे तळून घ्या. हे पहा, कुठेही आपला वडा तेलामध्ये पसरला नाही किंवा फुटला नाही, अगदी व्यवस्थित असे हे वडे निघाले आहेत. तेलकट तर अजिबात होत नाहीत वडे हे, आणि चवीलाही खुसखुशीत छान होतात. अप्रतिम चवीचा हा नाश्ता आहे, एकदा करून पहा मंडळी. हे पहा, छान असे हे काढून घेऊया आपण. अगदी बारा वडे आरामशीर होतात. आणि हे पहा, दोन कप चिरमुऱ्यामध्ये आपले बारा वडे झालेले आहेत. आता तुम्हाला किती व्यक्तींसाठी नाश्ता करायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही चिरमुऱ्याचं प्रमाण कमी किंवा जास्ती ठेवू शकता. आणि मुलांच्या टिफिनला जर द्यायचं असेल तर तुम्ही रात्रीचंच हे सगळं मिश्रण करा, फ्रीजला ठेवा आणि सकाळी वडे करायच्या आधी एक पाच मिनिट हे मिश्रण काढून ठेवा आणि मुलांना तळून टिफिनमध्ये द्या. हे पहा, छान असे गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे, म्हणजे छान खुस खुसखुशीत कुरकुरीत वडे होतात आपले. अगदी याच्यामध्ये तुम्ही पालकही बारीक चिरून, जे मी कोथिंबीर घातली त्याऐवजी बारीक चिरून पालक घालू शकता किंवा तुम्हाला कांद्याची पात असेल तर कांद्याची पात घालू श मिक्स मिक्स करू शकता आणि अशा प्रकारे याची पौष्टिकताही तुम्ही वाढवू शकता वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरून. अगदी एखादा बटाटा जरी तुम्ही कच्चा बटाटा किसून घेतला तरीही हे वडे फार छान कुरकुरीत खुसखुशीत होतात. सगळे वडे आपण तळून घेऊया. छान चवीचा आगळा वेगळा नाश्त्याचा प्रकार आहे, करून पहा तुम्ही. अप्रतिम चवीचा हा नाश्ता होतो, फार छान चवीचा. अगदी तुमच्या टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याची चटणी किंवा अशी ओल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर याचा स्वाद फार छान लागतो. आता आपण ही चटणी जी करून घेतली आहे याला तडका देऊया. एक चमचा तेल घेतलं, मोहरी घेतली, तेल छान कडकडीत गरम केलं. एक अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग घेतला आहे आपण आणि याची सगळा तडका केलेला आहे. पहा, चटणीला फार छान चवीची ही चटणीही होते, करून पहा तुम्ही. शेंगदाण्यामुळे याला फार छान चव येते. शेंगदाणे नसतील तर तुम्ही अगदी फुटाण्याचं डाळवंसुद्धा या चटणीला घेऊ शकता आणि अशा प्रकारे चटणी करू शकता. आता आपण सर्व करूया. वडे आपले तळून झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला आता सर्व करायचे आहेत. पहा किती दिसायला छान दिसतायत, तेवढेच ते चवीलाही छान आणि खुसखुशीत कुरकुरीत वडे होतात हे. अगदी खाताना त्याचा जो क्रंची हे असतो, आपण म्हणतो कुरकुरीतपणा, तो अगदी छान असा जाणवतो आपल्याला. आणि अशा प्रकारे खोबऱ्याच्या चटणीबरोबर आपल्याला या नाश्त्याचा स्वाद घ्यायचा आहे. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.